आपण पाणी करण्यासाठी आलेला आहात जायचं कसं आहे की मी आतापर्यंत जितके विषय लढते प्रत्येक विषयांची इतमभूत माहिती घेऊनच लढते तर पहिलं म्हणजे ही जमीन एक्झॅक्टली आहे कुठे त्याचं लोकेशन काय सध्याची स्थिती काय तिथल्या अधिकाऱ्यांशी बोलण्यासाठी मी आता मुंडवाच्या त्या लोकेशन वर आले इथे आज जे गेट वर काही अधिकारी होते ते म्हणाले ताई आम्ही तुम्हाला ओळखतो तुम्ही अतिशय चांगला लढता पण जोपर्यंत तुमच्याकडे परवानगी नसेल तोपर्यंत आम्हाला आज सोडता येणार नाही ना तर आमचे जे डायरेक्टर आहेत बेन्यामिन म्हणून त्यांच्याशी तुम्हाला बोलावं लागेल म्हणून मी त्या डायरेक्टरांचा नंबर घेऊन त्यांच्याशी आता फोनवर संपर्क केला पण अतिशय उद्धट इतके व्यक्ती मी आतापर्यंत कधी बघितले नव्हते त्या उद्धट व्यक्तींनी मला मी त्यांना विनंती के केली होती की आम्हाला दोनच जणांना ही जमीन जी आहे सरकारने तुम्हाला लीज वर जरूर दिली असेल पण ती सरकारची म्हणजे जनतेची जमीन आहे आम्हाला फक्त दोनच जणांना आज जाऊन पाहणी करण्याची परवानगी द्या ती तिने त्यांनी स्पष्टपणे नाकारली आता त्यांना कोणाचे फोन आले कोणी नाही परवानगी देण्यास नकार दिला मला माहीत नाही पण आताच्या घटनेला त्यांनी पाहणी करण्यास नकार दिलाय पण या सगळ्या गोष्टींचा कीच पार्टनर आहे आज सगळ्या अधिकाऱ्यांची माझी चर्चा करून सगळी माहिती काढून मी उद्या याच्यावर एक मोठी पत्रकार परिषद देखील घेणार आहे आज अहवाल म्हणजे कालच देणार होते पण अजूनही तो या संदर्भात काय अधिकारी आज दुपारपर्यंत येणार आहे असं मला काही पत्रकारांकडनंच कळलंय आताच्या घटकेला तो आला नाहीये पण कुठचाही अहवाल आला कुठलाच अधिकारी असं म्हणू शकत नाही किंवा कुठचीच समिती अशी म्हणू शकत नाही की याच्यात जे झालंय त्या नियमाप्रमाणे झालंय असं कोणालाही म्हणता येणार नाही ना त्यामुळे मोठे समितीचा अहवाल खरं आता आता काल येणार होता तो आज दुपारपर्यंत येईल असं सांगितलं तुम्ही आता जागेची पाहणी करण्यासाठी आला होता नेमकी काय पाहणी करायची होती कारण ही एक जमीन आहे बोपुडीची एक जमीन आहे जी आम्ही त्या कंपनीच्या नावावरच होती ज्यामध्ये पार्टनर आहे या जमिनीची पाहणी करून तुम्ही नेमकं काय हे करणार होता कसं आहे की आता ही जी जमीन होती ही बॉटानिकल गार्डन्सला लीज तत्वावर सरकारने दिली आहे जर लीज दो नजार दिला ते लीज एकोणीशे दोन हजार अडतीस पर्यंत दिलं असेल तर तिथे आत्ताची सध्या स्थिती काय आहे ते मला जाणून घ्यायचं होत कारण ती दिली होती रिसर्च करण्यासाठी प्लांटच्या रिसर्चसाठी त्यांना ती जमीन दिली होती आत्ताच्या घटकेला किती रिसर्च चाललाय आणि आज जमिनीत काय चाललंय त्याची पाहणी करायची होती तिथल्या अधिकाऱ्यांना मला त्यांची चौकशी अशी करायची होती की सोळा जून ला इथे काही माणसं आज जाऊन त्यांनी तमाशे केले होते ही जागा आमच्या हवाले करा म्हणून जे केलं होतं ते ही माणसं कोण होती ही सगळी चौकशी त्यांच्याकडनं करायची होती पण जसं मला अपेक्षित नव्हतं तसं आज झालेलं आहे मला आज जाण्याची परवानगी त्यांनी नाकारले तुमच्याशी बोलले अधिकारी अधिकाऱ्यांचं नाव काय आहे नेमकं संभाषण काय झालं होतं बोटॅनिकल गार्डनचे सेंट्रल गवर्नमेंटचे कोणी बेनियामिन नावाचे अधिकारी होते त्यांच्याशी मी फोनवर बोलले अतिशय उद्धट माणूस होता ज्यांना कदाचित लोक कशासाठी लढतात हे देखील माहीत नसेल तर आताच्या घटकेला त्यांना स्वतःहून ते म्हणाले का वरून फोन आले म्हणून म्हणाले मला माहित नाही पण या गोष्टीचा किस पडल्याशिवाय राहणार टाकतात आतमध्ये सगळ्या नाही मला आता तुमच्याच कडनं ही माहिती माहितीये की आतल्या झाडांवर नंबर टाकण्यात आले काही साफसफाई करण्यात आली मला तर आता असं कळलं की तिथे बऱ्याच गोष्टीची नाही पटापट केली गेलीये कारण आतापर्यंत इथे काही झालेलं नव्हतं तर या सगळ्या गोष्टीच मला पाहणी करायची होती पण आज जाण्याची परवानगी मिळालेली नाही पवारांनी यापूर्वी सांगितलं की हा व्यवहार रद्द करण्यात आलेला आहे मात्र प्रशासनाकडून नोटीस देण्यात आली होती की याची तिथे बेचाळीस कोटी आहे जोपर्यंत भरत नाही तोपर्यंत हा व्यवहार रद्द होणार नाही काल त्याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे सात दिवसांची एक तर अजित पवार याला रद्द करणारे कोण उपमुख्यमंत्री पद हे अनकॉन्स्टिट्युशनल पद आहे हे पदच अस्तित्वात नाही दुसरं ते फायनान्स मिनिस्टर आहे फायनान्स मिनिस्टरचा रूल्स ऑफ बिझनेस प्रमाणे ते इतर कुठल्याही गोष्टीत पडू शकत नाही तिसरी गोष्ट व्यवहार जो रद्द करायचा आहे तो त्याच्या कायद्याने होतो पाच कायदे सेल रद्द करण्याची परवानगी देतात आणि त्याच्या सेक्शन प्रमाणे सेक्शन सोळा ऑफ स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट प्रमाणे जर दोन व्यक्तींनी फ्रॉड केला असेल तर त्यांना व्यवहार रद्द करण्याचा कुठलाही अधिकार नाही आता आताच्या घटकेला सुरुवातीला सांगितलं गेलं की एकवीस कोटी देऊन हा व्यवहार रद्द होणार मग बावन कुळे म्हणतात की आम्हाला पैसे नको आम्हाला तो व्यवहार रद्द करू हवा त्याच्या पुढे म्हणतात की नाही एकवीस नाही बेचाळीस कोटी घेऊन हा व्यवहार रद्द होणार पण लिगली हा व्यवहार ना अजित पवार रद्द करू शकतात ना फडणवीस रद्द करू शकतात ना नरेंद्र मोदी रद्द करू शकतात कोणाकडेही ते अधिकार नाही सिव्हिल कोर्टनी कारण याच्यात फ्रॉड झाले आणि हे जर फ्रॉड झालं असेल तर सिव्हिल ती सिव्हिल आणि क्रिमिनल लायबिलिटी जोपर्यंत तपासत नाहीत तोपर्यंत हा व्यवहार कोणीही रद्द करू शकत नाही जर सरकारने केला तर त्याला मी चॅलेंज करणारं पिटिशन हायकोर्टात माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की मला आता याच्या पुढे बऱ्याच ठिकाणून बरीच माहिती जमा करायची आहे तर आता मी कुठे जाते कोणाला भेटणार आहे हे मी काहीच सांगू शकणार नाही उद्या पत्रकार परिषदेत या सगळ्या गोष्टी उद्या मुंबईत मुख्य पदावर असनोहर जोशी असतील देशमुख निलंगेकर यांच्यावर जेव्हा आरोप झाले असे काही किंवा भ्रष्टाचाराचे गैरवाराचे त्यांनी राजीनामा दिला मात्र अजित पवारांवर सातत्यानं आरोप होत आहेत मात्र ते अजूनही काहीच बोलत नाही काही होतं यावर अतिशय महत्वाचा प्रश्न विचारला कुठच्याही माणसाला ज्याला जनाची नाही मनाची लाज असेल असा माणूस तात्काळ राजीनामा देतो अजित पवारांनी सिंचन घोट्यात जेव्हा मीच आरोप केले होते तेव्हा मी आणि विजय पांढरेनी तो विषय लावून धरला होता तेव्हा अजित पवारांनी संध्याकाळी पाच वाजता एकदा अचानकपणे राजीनामा दिला की या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हावी आणि आता तेच व्यक्ती उपमुख्यमंत्री आहेत पुण्याचे पालकमंत्री आहेत आणि असं असताना पुण्याच्या अधिकाऱ्यांमध्ये आता ही जी समिती काढली आहे त्या सहा पैकी पाच सदस्य पुण्याचे आहेत काही याच्या या समितीकडनं आपण महाराष्ट्र अपेक्षा तरी ठेवू शकेल का ना याच्यातनं असा चौकशी होईल खरं अजित पवारांचा राजीनामा घेणं हे त्यांना जर मनाची लाज असेल तर त्यांनी तात्काळ दिला, ताँगी दिला।, कही कही दिला। होता भेटला मूळ माल मालक माझ्याकडे घरी मुंबईला भेटायला दोनदा येऊन गेले त्यांचं म्हणणं स्पष्ट होत की दोन हजार सहा साली आम्हाला सांगण्यात आलं की ह्या व्यवहार नीट करून देईन असं त्या शीतल तेजवानीने त्यांना सांगितलं ते का कारण दोन वतनाच्या जमिनी केल्या होत्या एक ही होती आणि एक वानवडी नावाच्या एका जागेतली होती त्या दोन्ही वतनाच्या जमिनीपैकी वानवडीची जी जमीन आहे ती सरकारनी परत रिग्रँ केली तर ही सुद्धा रिग्रांट होईल असं जेव्हा त्यांना सांगण्यात आलं तेव्हा त्यांनी पॉवर ऑफ अटॉर्नी शीतल तेजवानीला दिली कशासाठी तर ती, कशा ती फक्त डॉक्युमेंटेशन बनवायला रेप्रेझेंटेशन करायला वकील अपॉइंट करायला कोर्टात जायला आणि विक्रीची कागदपत्र बनवायला विक्रीची सही करण्यासाठी कुठचाही कागद पर सही करना अधिकार दिलेले नव्हते तरी सुद्धा त्या व्यक्तीने तसं केलं मी त्यांच्यापैकी सगळ्यांना विचारलं तुम्हा कोणाला एका वर्षात शीतल तेजवानी संपर्क केला होता का किंवा या प्रकरणाची हे सेल डीड होणार आहे याची तुम्हाला माहिती होती का सगळ्यांनी सांगितलं कोणालाही माहिती नव्हती म्हणजे त्यांच्या अपरोक्ष हे सगळे व्यवहार होत होते आणि हा सुद्धा एक खूप मोठा फ्रॉड